असाल तर तुमच्या ही कागदपत्र एवढे फॉर्म असणं गरजेचं आहे. म्हणजे असलं तर तुम्ही शंभर टक्के तुमचंच काम होणार, तुमच्याकडं जर एवढे मार्कशीट जर असेल तर. तुम्ही जर बारावी उत्तीर्ण आहात तर तुम्हाला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क पाहिजे, तेव्हा तुमचे साठ टक्के हे मार्क ग्राह्य धरले जातात. बघा इथं तुम्ही सविस्तर बघू शकता हे पी डी एफमध्ये. हे बघा, ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला साठ टक्के हे मार्क तुमचे गाय ग्राह्य धरले जातील. त्याचप्रमाणे सत्तर ते ऐंशी असेल तर पंचावन्न असे उतरत्याप्रमाणे आहे. आणि पन्नास ते चाळीस टक्के असाल तर चाळीस टक्के मार्क ग्राह्य धरले जातात. आणि ज्या उत्तीर्ण आहे पण त्यांना चाळीस टक्क्यापेक्षाही कमी मार्क आहे त्यांची सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरल्या जातील. फक्त बारावी तुम्ही पण फक्त बा जर बारावीचंच पास असाल आणि तुम्ही जर विचार करत असाल तुम्ही हा अर्ज करण्याचा, तर बघा त्यानंतरही पुढच्या शिक्षणालाही खूप महत्त्व आहे. हे बघा, एम एस सी तुम्ही जर M S C I T केलेलं असेल त्यासाठी दोन गुण आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडं जर तुम्ही जाती जमातीनुसार किंवा तुमच्या अजून कोणता दुर्बल घटकाचा असेल तर बघा, तुम्ही जर विधवा असाल किंवा अनाथ असाल तर तुम्हाला त्याचे दहा मार्क मिळणार आहे. तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमाती असाल तर त्याचे आत्ता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला त्याचे पाचच गुण ग्राह्य धरले जाणार आहेत. पहिले दहा गुण असायचे अनुसूचित जाती आणि जमातीसाठी दहा गुण, आता तसं नाही आहे, आता फक्त पाचच गुण जाती जमातीसाठी आहे. आणि त्यानंतर इतर मागासवर्ग, विभुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग किंवा ओ बी सी दुर्बल घटक असे असतात ना, ते यापैकी तुमच्या काही एखादा असेल, तुम्ही यापैकी एखाद्या योजने याच्यात बसत असाल तर तुम्हाला त्याचे तीन मार्क मिळणार आहे. किंवा मग तुम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असाल तर क त्याच्यासाठी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, त्याचे तुम्हाला पाच गुण मिळणार आहे. आणि त्यानंतर बघा, पदवीधर म्हणजे बी ए, तुम्ही जर बी ए असाल तर त्यासाठी तुम्हाला दहा मार्क आहे आणि पदव्युत्तर त्याच्यासाठी चार गुण आहे. डी एड असाल तर दोन, बी एड असाल तर दोन आणि M S C I T असाल केलेलं असेल तर त्यासाठी दोन गुण आहे.
अतिरिक्त वीस गुण तुमचे बारावीनंतर तुमचे अतिरिक्त वीस गुण असे जमा झालेले पाहिजे. तर बघा, तुमचे हे सर्व जर असाल, तुमचं शिक्षण पदवीधर असाल तर शंभर टक्के तुम्हीच होऊ शकता. कारण आता जाती, अनुसूचित जाती आणि जमातीचे पाच मार्क कमी झाले, गुण कमी झाले यावर्षी पंचवीसमध्ये आणि पदवीधरला दहा गुण त्यांनी वाढवा दिले. तर बघा, मग तुम्ही विचार जर करत असाल अर्ज भरण्याचा तर तुमच्याकडं एवढे जेवढे सर्टिफिकेट असतील यापैकी तुम्ही ते सर्व जोडून द्या आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा काही अडचण आल्यास आणि.